Master SK Classes आपलं हार्दिक स्वागत आहे. YouTube channel Master SK Classes like करा, सबस्क्राईब करा, आयकॉनचं बटन दाबा. त्यानंतर तुम्हाला वर्ग सातवा, विषय गणित, घटक पाचवा, परिमेय संख्या व त्यावरील क्रिया यावरचे सर्व व्हिडिओ आपल्याला अभ्यासाला मिळतील. आता आपण याच घटकामध्ये दुसऱ्या उपघटकाकडे जाऊया, परिमेय संख्यांच्या दरम्यानच्या संख्या शोधणे. परिमेय संख्यांच्या दरम्यानच्या संख्या शोधणे. आता या बाबतीमध्ये दोन गोष्टी तुम्हाला परिपूर्ण लक्षात ठेवायच्या आहेत. दोन परिमेय संख्येच्या दरम्यान असंख्य परिमेय संख्या असतात. लक्षात आलं? कोणत्याही दोन परिमेय संख्येच्या दरम्यान असंख्य परिमेय संख्या असतात, त्याची गिनती करता येत नाही, एवढ्या संख्या असतात. आता पुढे नंबर 2, दिलेल्या परिमेय संख्यांना प्रथम समछेद रूप देऊन दरम्यानच्या संख्या सांगता येतात. ज्या कोणत्याही दोन परिमेय संख्या दिल्या तर त्यांच्या आधी आपण समछेद करून घ्यायचे, म्हणजे समान छेद करून घेऊया आणि त्यानंतर त्यांच्या दरम्यानच्या आपणाला संख्या शोधता येतात. आता कशा शोधता येतात आपण पाहू. 1/3 व 1/7 दरम्यानच्या परिमेय संख्या शोधा. आता आपण शोधूया, असंख्य असतात म्हणून ते तुम्हाला दाखवतो. आता बघा, आता या दोन्हीचे आपल्याला समछेद करायचा आहे, याचे समछेद करू. 1/3 गुणिले 7 गुणिले 7 बरोबर काय आलं? 7 1 7, 7 छेद 1. दुसरं 1/7 याला गुणिले 3 गुणिले 3, याचं काय आलं बघा, 3/21 आलं. आता 7/3/21 आणि 7/21च्या दरम्यानच्या संख्या बघा, 7/21 आणि 3/21च्या दरम्यानच्या संख्या. आता तुम्हाला 7/21च्या नंतर 6/21, 5/21 आणि 4/21 आल्या या दरम्यानच्या संख्या. बघा या दरम्यानच्या संख्या आहेत या, म्हणजे 1/3 व 1/7 याच्या दरम्यान संख्या आहे. आता याला परत याला आपण असा केला, हे 2, हे 2, हे 2, हे 2. आता बघा, 7 दुनी 14/42 आणि 3 दुनी 6/42. आता बघा, 14 आणि 6 छेद 42. आता याच्या दरम्यानच्या संख्या शोधू. 14 छेद 42 आणि 6 छेद 42. आता बघा, 14 नंतर 13 छेद 42, 12 छेद 42, 11 छेद 42, 10 छेद 42, 9 छेद 42, 8 छेद 42, 7 छेद 42, 6 छेद 42. बघा किती संख्या आल्या आल्या. आता यालाच परत आणखी, आता बघा ह्याला आणखी परत 2 न गुणाकार करू. 14 दुनी 28 छेद बेदुनीच्या 84. आता हे 6 दुनी 12 छेद 84. आता दरम्यान संख्या शोधू आपण. 28 छेद 84, 27 छेद 84, 26 छेद 84, 25 छेद 84, 24 छेद 84, 23 छेद 84, 22 छेद 84, 21 छेद 84, 20 छेद 84, 19 छेद 84, 18 छेद 84, 17 छेद 84, 16 छेद 84, 15 छेद 84, 14 छेद 84, 13 छेद 84 आणि 12 छेद 84. किती संख्या आल्या बघा आता. हे पहा दरम्यान एवढ्या संख्या आल्या. आल्या लक्षात आलं तुमच्या? याच्या दरम्यानच्या संख्या आपण कसे समान छेद करून वाढवीत गेले आपण. इथं 7 छेद 21 होतं, 3 छेद 21, याला 14 छेद 42. आता याला 3 न गुणाकार करा, 3 न करून 14 त्रिकम 42 आणि 42ला 3 न 126. याच्यामधल्या संख्या अशी लाईन वाढेल. म्हणजे कशा लक्षात आलं तुम्हाला? दोन परिमेय संख्येच्या दरम्यान असंख्य परिमेय संख्या असतात, त्याची गिनती करता येत नाही. आणि ज्या बी दोन संख्या दिल्या, ज्या बी दोन संख्या दो दिलेल्या परिमेय संख्यांना काय केलं पहिल्यांदा समछेद. इथं 3 छेद आहे, इकडे 7 छेद आहे, दोन्हीचा आपण 21 छेद केला. पहा 7 छेद 21, 3 छेद 21 केला की नाही? पहिल्यांदा करायचं. आणि त्याच्या दरम्यानच्या पहा 7 छेद 21 आणि 3 छेद 21च्या मधल्या शोधल्या, 6 छेद 21, 5 छेद 21, 4 छेद 21. आता याला 21ला दुप्पट केलो आपण, छेद छेद दुप्पट झाले, अंश दुप्पट झाला. याच्या दरम्यान शोधले आपण 13 छेद 42, 12 छेद 42, 11 छेद 42, 10 छेद 42, 9 छेद 42, 8 छेद 42, 7 छेद 42, हे दरम्यानच्या संख्या मिळाल्या. अशा रीतीनं तुम्हाला दरम्यानच्या संख्या शोधता येतात.
आता हे दुसरं गणित पाहूया. 1/2 व 3/5 दरम्यानच्या परिमेय संख्या शोधा. आता आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, प्रथम समछेद रूप देऊया. आता समछेद रूप देऊया म्हणजे 1/2 ला या 5 न गुणाकार, 5 1 5, 5 2 10 झालं. आता दुसरं 3/5 ला 2 न गुणाकार करूया, 3 2 6/10. आता 5/6 आणि 6/10च्या दरम्यान आता काय काहीच नाही ना. मग आता आपण ह्याला काय करूया, आता ह्याला याची दुप्पट करूया. आलं? हा 5 2 10, 10 2 20, 6 2 12, 10 2 20. आता याच्या दरम्यानची संख्या कोणती आहे, मग याच्या दरम्यानची संख्या कोणती आहे, 11/20 आहे की नाही बघा. 10/11, 10/20, 11/20 आणि 12/20 आलं. आता यालाच आपण तीन पट करूया, बरोबर किती आता 15/30 झालं. आता दुसरं याचा बरोबर दुसरं आता काय 7/10 याला तिप्पट करूया, साहित्रिक 18/30. आता या दोन्हीच्या दरम्यानच्या संख्या बघा, 15, 16/30, 17/30 या दोन्हीच्या दरम्यानच्या संख्या. आता याला आपण 4 पट करूया 3/5 ला, कळलं की नाही. आता 3/5 ला 4 पट करूया, 4 न गुणाकार करून 12/20 आणि दुसरं काय 7 छेद 3/5 झालं 1/2, ह्याला 4 न गुणाकार करूया, 3/5, सॉरी हा एक मिनिट हा. आता बघा हे आपण हे दोन झाले ना, तर ह्या 5/10 ला घेऊ, 5/10 हे 4 न गुणाकार किती झालं 20/40. आता 7/10 घेऊ, 7/10 ला गुणाकार करायचा 4 न, दोन्हीला समान छेद करायचा आपल्याला, 24/40. आता याच्या दरम्यानच्या संख्या किती आल्या बघा, 20 झालं की 21/40, 22/40 आणि 23/40 आल्या या दरम्यानच्या संख्या. आता अशा रीतीनं तुम्हाला पुढे आता बघा ह्यालाच आपण हे पुन्हा बघू, 5/10 गुणिले 6 गुणिले 6, 5 सक 30, 10 सक 60. आता दुसरं बघा 6/10 गुणिले 6 गुणिले 6 बरोबर सस्कम 36 10 60. आता या दोन्हीच्या दरम्यानच्या संख्या आपल्याला काय शोधायचे? या दोन्हीच्या दरम्यानच्या संख्या, या दोन्हीच्या दरम्यानच्या संख्या सांगा आता. 30 झाल्यानंतर 31 छेद 60, 32 छेद 60, 33 छेद 60, 34 छेद 60 आणि 35 छेद 60. हे पहा, ह्या झाल्या दरम्यानच्या संख्या. आलं? याच्या दरम्यानच्या संख्या ती म्हणजे दिलेल्या संख्यांच्या दरम्यानच्या संख्या शोधत असताना पहिल्यांदा काय करा, त्याचा समछेद करा. समछेद केल्यानंतर तुम्हाला दरम्यानच्या असंख्य संख्या तुम्हाला शोधता येतील.
विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सेवेमध्ये एकच उद्देश घेऊन येत आहे, एकच ध्यास विद्यार्थ्यांचा विकास, एकच ध्यास विद्यार्थी विकास. तरी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन क्लिक करून टाका. त्यामुळे काय होईल, अपडेटसाठी पुढचे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतील आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाकावे, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील.